हो, प्लीज.
है ना? किती दिवसाचं नियोजन? पाच दिवस तरी असतो ना? तीनपासून
पाच तारखेपासून ते बारा, पाच तारखेपासून तेरा तारखेपर्यंत.
बारा पर्यंत, आठवडाभर. बर.
ओके.
सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूर या क्षेत्रात ठिकाणी आपण श्री शंभू महादेवाची जी यात्रा भरते पाच तारखेपासून सतरा तारखेपर्यंत एप्रिल महिन्यामध्ये, त्या ठिकाणी भाविकांच्या सोयीसाठी सातारा जिल्हा पोलीस दल यांनी योग्य नियोजन करून बंदोबस्त ठेवलेला आहे. भाविकांसाठी आलेले वाहनं आणि त्यांची पार्किंग व्यवस्था, इथून नंतर पुढे पैदल जाण्याची व्यवस्था आणि पुढे दर्शन रांग, इथे समुचित बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. गणवेशातील पोलीस बंदोबस्त आणि साध्या पोशाखातील पोलीस बंदोबस्त अशी व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. जी काही देवस्थान समिती आहे त्याच्यासोबत जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्यासोबत additional S P Shrimati Kadukar, I S D P O Dahiwadi आणि स्थानिक स्थानेदार यांनी वाहतूक व्यवस्थेचा योग्य व्यवस्था केलेली आहे. माझी भाविकांना विनंती आहे की त्यांनी पोलिसांना सहकार्य करावं आणि या सात दिवसामध्ये चांगल्या वातावरणात आणि आपल्या सर्व सगळ्या श्रद्धामय वातावरणामध्ये दर्शन घ्यावे आणि पोलिसांना सहकार्य करून एक सुरक्षित वातावरण ठेवावे. सोबतच इथे जवळच गुप्तलिंग आहे, ज्या आठ गुप्तलिंग आहे त्यापैकी एक पवित्र स्थळ आहे, तिथे सुद्धा भाविक येतात. तिथे सोलापूर जिल्ह्याचे पोलीस दलांनी काही व्यवस्था करावी असं आता आज आम्ही ठरवलेलं आहे आणि दोन्ही क्षेत्रामध्ये भाविकांना कोणताही त्रास होणार नाही, कोणतीही दुर्घटना घडणार नाही, याची पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. धन्यवाद. जय हिंद.